पोलीस दलातील अधिकारी अश्विनी बिद्रे यांच्या हत्याकांडाचा निकाल सोमवारी पनवेल सत्र न्यायालयाने दिला आहे. न्यायालयाने मुख्य आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. आपल्या पोलीस अनुभवाचा वापर करून तपास भरकटवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कुरुंदकरला न्यायालयाने दोषी ठरवले. या गुन्ह्यात सहभागी असलेले अन्य दोन आरोपी कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना प्रत्येकी 7 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या दोघांवर पुरावे नष्ट करण्याचा आरोप सिद्ध झाला आहे. अश्विनी बिद्रे यांची हत्या 11 एप्रिल 2016 रोजी झाली होती. मात्र पोलीस दलातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी असलेल्या संबंधांमुळे कुरुंदकरवर कारवाई होण्यास विलंब झाला. बिद्रे यांचे पती राजीव गोरे यांनी तक्रार दाखल करूनही नवी मुंबई पोलिसांनी सुरुवातीला कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे त्यांनी 4 ऑक्टोबर 2016 रोजी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यानंतर 31 जानेवारी 2017 रोजी कळंबोली पोलीस ठाण्यात अभय कुरुंदकर विरुद्धच्या खुनाच्या उद्देशाने अपहरण केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणात पोलिसांनी मुख्य सूत्रधार अभय श्यामसुंदर कुरुंदकर, ज्ञानदेव दत्तात्रय पाटील, कुरुंदकरांचा चालक कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना अटक केली होती. आरोपी फळणीकर याने हत्येची कबुली दिल्यानंतर तपासाला गती मिळाली. सोमवारी पनवेलचे सत्र न्यायाधीश कृ. प. पालदेवार यांनी या खटल्याचा निकाल दिला. न्यायालयाने अश्विनी बिद्रे यांचे अपहरण, हत्या आणि पुरावे नष्ट करण्याच्या आरोपाखाली अभय कुरुंदकरला दोषी ठरवले, तर कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना पुरावे नष्ट करण्याच्या आरोपाखाली शिक्षा सुनावली आहे.
कोर्टाने प्रमुख आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे. त्याचप्रमाणे इतर त्यांनी जे गुन्हे केलेले आहेत इतर कलमांखाली, त्याखालीसुद्धा त्याला वेगवेगळ्या शिक्षा आणि प्रत्येक कलमाखाली त्याला दंडाची शिक्षासुद्धा माननीय न्यायालयाने दिलेली आहे. साधारणपणे 7 ते 8 कलमांखाली त्याला दोषी धरण्यात आलेला आहे आणि त्याला 3,000पासून 20,000पर्यंत प्रत्येक कलमाखाली वेगवेगळ्या प्रकारचे दंड ठोठावण्यात आलेले आहेत. आणि इतर जे 2 आरोपी आहेत त्यांना मॅक्झिमम शिक्षा 7 वर्ष असल्यामुळे त्यांनासुद्धा मॅक्झिमम 7 वर्षाची शिक्षा दिलेली आहे.
आजच्या निकालावरती आम्ही पहिली स्टेप जिंकलेला आहे, पण काही निकालामध्ये त्रुटी आहेत. त्या त्रुटीमध्ये आम्ही अभ्यास करणार आहोत आणि त्याबाबत शासनानं ह्यात अपील करावी ही माझी मागणी आहे. पण शासन अपील करेल का नाही करेल माहीत नाही मला. पण मी एक पती म्हणून किंवा सुचीचा वडील म्हणून तिच्या आईला न्याय देण्यासाठी ह्यामध्ये हायकोर्टला अपील करणार. यामधले जे पहिले तपास अधिकारी, पहिले ते शेवटचे, म्हणजे पहिले पोपोरेपासून ते निलेश राऊतपर्यंत या सगळ्यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून मी हायकोर्टला स्वतंत्र रिट पिटिशन दाखल करणार. दुसरी गोष्ट, ह्यामध्ये 428 खाली जे या आरोपीला जन्मठेप झाल्या त्यामध्ये त्याला जे संधी मिळणार आहे, सवलत मिळणार आहे, त्या विरोधात सुद्धा मी अपील दाखल करणार आहे.